नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव निकम, राहणार पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आपण ज्या प्लॉटमध्ये आता उभे आहोत हा 16 मेची लागण असलेला आल्याचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये मी फक्त एकदाच मल्टीप्लायरचा एक स्प्रे आणि एक आळवणी घेतली होती. रिझल्ट बघण्यासारखे आहेत, तुम्ही बघू शकता. काळोखी चांगल्या प्रमाणात आलेली आहे, तसेच पानांची रुंदी आपण बघू शकता आणि त्यावर चकाकी आणि काळोखी बघू शकता. तसेच उंची आत्ता ॲव्हरेजली 1 फुटा एवढी बांडीची उंची गेलेली आहे. आणि आपण या प्लॉटसाठी कोणत्याही प्रकारचं फुटवे वाढण्यासाठी काहीही वापरलं नाही. आपण बघू शकता नॅचरली याला फुटवे याला सुरुवात झालेली आहे. जमिनीची प्रतसुद्धा चांगल्या प्रकारे सुधारलेली आहे. जमीन तुम्ही बघू शकता एकदम भुसभुशीत अशा प्रकारची झालेली आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना सजेस्ट करू इच्छितो की आपण फक्त एकदा हे मल्टीप्लायर काय आहे हे एकदा वापरून बघा, खरंच खूप चांगले रिझल्ट आहेत. आपण बघू शकता काळोखी आणि हा माझ्या बाजूचा जो प्लॉट दिसतोय तोही आल्याचाच आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती फरक आहे. त्याच्यामध्ये मल्टीप्लायर वापरलेलं नाही आहे आणि या क्षेत्रामध्ये आपण मल्टीप्लायर वापरलेलं आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहेत. त्यामुळे एकदा शेतकरी खूप प्रमाणात खर्च करतात, फक्त मल्टीप्लायर जे आहे फक्त एकदा वापरून बघा. मला खात्री आहे तुम्ही हे प्रॉडक्ट किंवा हे जे शेतकऱ्यांसाठी वरदान जे आहे, काळोखी येणे, पानांची रुंदी उंची वाढणे, जमिनीतील खतांचा चांगल्या प्रमाणात अपटेक करणे, अशा बऱ्याच गोष्टी यातून साध्य होत आहेत. तर मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी एकदा वापरून बघावंच.